युवकांचा उत्साह, भगवे ध्वज आणि जय भवानी जय शिवाजी हर हर महादेवच्या घोषणा देत रविवारी सायंकाळी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्यातून संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झाला. दरम्यान शिवजयंतीनिमित्त संपूर्ण आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur आतील मिरजकर तिकटी इथल्या संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तिथीनुसार यावर्षीची शिवजयंती 29 एप्रिल रोजी आहे. पारंपरिक शिवजयंती उत्सवाचा शुभारंभ रविवारी सायंकाळी मोटरसायकल रॅलीद्वारे झाला. मालोजीराजे छत्रपती यांच्या हस्ते आणि पुष्कराज क्षीरसागर, पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या उपस्थितीत रॅलीचा शुभारंभ झाला. मिरजकर तिकटीपासून सुरू झालेली ही motorcycle rally Shahu bank, Nangivali Chowk, Lad Chowk, Padmaraje high school, Mahadwar road, Papachi Tikti, Shivaji Chowk, Bindu Chowk, Azad Chowk, Gokhale college Chowk, hockey stadium, Sambhajinagar मार्गे पुन्हा मिरजकर तिकटीपर्यंत आली. यावेळी विजय देवणे, अशोक पोवार, बाबा पार्टे, अनिकेत घोटणे, संदीप चौगुले, चंद्रकांत भोसले, नंदकुमार यादव उपस्थित होते. या मोटरसायकल रॅलीचं संयोजन अक्षय पोवार, उत्कर्ष फडतरे, अभिषेक कित्तूर, संतोष माळी, शुभम जाधव, सौरभ जौंदाळ, गणेश रांगणेकर यांनी केलं.